ठाणे हॉकी अकादमीच्या उन्हाळी शिबिराची सुरुवात उत्साहात झाली आहे. भारतीय हॉकीचे माजी प्रशिक्षक क्लेरेन्स लोबो आणि भारताच्या आशिया चषक प्रतिनिधी वैशाली पवार आणि मध्य रेल्वेचे ॲथलेटिक प्रशिक्षक नागेश शेट्टी यांच्या उपस्थितीत हा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. एकंदर सत्तेचाळीस खेळाडू यामध्ये सहभागी झाले. हे सगळे खेळाडू आपले कौशल्य सुधारण्यासाठी आणि क्षेत्रातील सर्वोत्तम व्यक्तींकडून शिकण्यास उत्सुक होते. शिबिराची सुरुवात व्यावसायिक खेळाडूंच्या प्रदर्शनीय सामन्याने झाली. यामध्ये प्रतिभा आणि खेळाबद्दलची आवड दिसून आली. मुकेश ठोंबरे यांनी यावेळी डेकॅथलॉनचं आभार व्यक्त केले. त्यांनी शिबिरासाठी मैदान उदारपणे देऊ केलं. खेळाडूंना सराव आणि सुधारण्यासाठी उत्कृष्ट सुविधा उपलब्ध करून दिल्या. या व्यतिरिक्त इन सोलार, एक solar power E P C company सर्व सहभागींसाठी हॉकी स्टिक, बॉल आणि टी शर्ट्स प्रायोजित केले. यामुळे कार्यक्रमात एकतेचा आणि सांघिक भावनेचा स्पर्श झाल्याचं श्री मुकेश ठोंबरे यांनी सांगितलं.
We are very pleased to have Clarence Lobo, Dronacharya Awardee of India from the President in two thousand eighteen, as our chief guest for today's uh, inauguration of our hockey uh, camp here in Thane, Ghodbunder Road at Decathlon. Clarence, please tell us what you feel. We really appreciate all your support in coming so far to be with us.
First and foremost, I would like to thank you all for organizing this summer camp. It's a, uh, it's really great to see so many hockey players in uh, in Thane. And uh, I remember we met about three three weeks ago, and it was too fast to see so many players together. And I hope we together we will start building future champions.
अ, माझं नाव वैशाली पवार. अ, मी हॉकी खेळलेली आहे सिन्स नाईन बरंच नाईन्टीन एटी टूपासनं खेळते. I have played many nationals, I have played internationals आणि अ, मग नंतर मी ठाण्यात आले लग्न झाल्यानंतर, पण अ, ठाण्यात एवढं हॉकी बघितलं नाही आणि आता I am glad Mukesh sir इथे हॉकी चालू करतायत. माझी इच्छा आहे की ठाण्यामध्ये लोकांनी यावं, खेळावं, कारण it is an amazing game. लोकांनी यावं, come come to the academy, get some experience. बघा कसं छान आहे हा गेम. नक्की खेळा, नक्की या.
Hello, good evening. Uh, hi, I'm Rohan from Decathlon Thane, and I'm very happy to have the entire uh, Thane Hockey Academy uh, to start the summer camp here at our playground. It's a it's a unique thing happening uh, first time uh, with us at our playground, and I think in Thane also we really should uh, start promoting this sport, and as it's our national sport, it is really uh, it's a really good platform for people to start practicing the sport here at our playground along with Thane Hockey Academy. Thank you.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, क- सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.